U G C NET दोन हजार चोवीस जी के सोळा जून रोजी परीक्षा होणार आहे. या परीक्षेच्या संदर्भात काही महत्त्वाचे जे अपडेट आहेत, विशेषतः जे बदल आहेत, जे मोठे दोन बदल जे आहेत, एन ई पी दोन हजार बावीसच्या माध्यमातून हे बदल या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. त्याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सेट नेट मराठी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जर नवीन असाल तर सेटनेट चॅनल हे आपण सबस्क्राईब करावं, तसेच आपल्या मित्रांना शेअर करावं. यावरील माहिती जर आपल्याला आवडत असेल तर नक्कीच लाईक आणि कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करावं. विद्यार्थी मित्रांनो, U G C NET दोन हजार चोवीस जूनमध्ये होणारी परीक्षा, त्या संदर्भातील जे नोटिफिकेशन आहे ते प्राप्त झालेले आहे. त्याचे ऑनलाईन अर्ज जे आहेत ते आजपासून भरावयास सुरुवात झालेली आहे. त्याची लास्ट डेट ही दहा मे आहे, आपण ते लक्षात घ्यावी. यामध्ये नेमके दोन जे बदल आहेत ते कोणते करण्यात आले ते याविषयीची जी माहिती आहे ती आपण पाहणार आहोत. U G C NET दोन हजार चोवीस जूनमध्ये घेण्यात येणाऱ्या परीक्षेसाठी नोंदणीला सुरुवात झालीच आहे आणि यावर्षीपासून करण्यात येणारे जे दोन मोठे बदल आहेत ते दोन मोठे बदल या ठिकाणी आपण लक्षात घेऊ. त्यामध्ये U G C NET दोन हजार चोवीसच्या जूनमध्ये घेण्यात येणाऱ्या परीक्षेपासून दोन मोठे बदल लागू केले जात आहेत. अंतिम वर्ष किंवा लक्षात घ्या, इथं अंतिम वर्ष किंवा चार वर्ष म्हणजेच आठ सेमिस्टर म्हणजे यू जी अभ्यासक्रमाच्या सेमिस्टरमध्ये असलेले विद्यार्थी देखील एन टी ए नेट परीक्षेसाठी अर्ज करू शकतात, हे लक्षात ठेवा. म्हणजे ज्याचे आठ सेमिस्टर कंप्लीट असतील असे विद्यार्थी पहिल्यांदा एम ए फर्स्ट कंप्लीट झाल्याच्या नंतर सेकंड इयरला असल्यावर आपण परीक्षा देत होतो, परंतु आता जे विद्यार्थी चार वर्षाचा जो अभ्यासक्रम आहे तो यू जीच्या माध्यमातून तो करण्यात आलेला आहे. तर दुसरा जो बदल आहे तो म्हणजे तुम्ही कोणत्याही विषयासाठी नेट परीक्षा देऊ शकता. नेट परीक्षेची जी काही नोंदणी जी आहे ती आजपासून सुरू होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की U G C NET जून दोन हजार चोवीस एक्झाम लेटेस्ट न्यूजच्या माध्यमातून U G C NET परीक्षा दोन हजार चोवीस संदर्भात मोठी आणि काही महत्त्वाची माहिती जाहीर करण्यात आलेली आहे. यावर्षीपासून नेट परीक्षेत दोन मोठे बदल करण्यात आले. हे दोन्ही बदल यावेळच्या जून दोन हजार चोवीसच्या U G C NET परीक्षेपासून लागू केले नाही. याबाबत ही जी खुद्द माहिती आहे ती विद्यापीठ अनुदान आयोगाचे जे अध्यक्ष आहेत ते एम जगदीश कुमार यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. U G C NET दोन हजार चोवीसचे अर्ज वीस एप्रिल म्हणजेच आजपासून सुरुवात झालेली आहे. याची U G C net dot N T A dot A C dot इनवर जाऊन आपण ॲप्लिकेशन त्या ठिकाणी करू शकता, अधिक माहिती त्या ठिकाणी भरू शकता. दुसरी गोष्ट अशी की जून दोन हजार चोवीसपासून नेट परीक्षेत यू जी सी दोन बदल लागू करणार आहे, ते दोन्ही उमेदवाराच्या हिताचे आहे आणि त्यामुळे ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरू शकते. आणि त्या बाबतीत नेमकं जगदीश कुमार जगदेश कुमार यांनी काय म्हटलेलं आहे ते आपण पाहू. U G C NET जून दोन हजार चोवीसमध्ये नवीन काय असेल याबाबत अधिक माहिती अशी की पहिला बदल म्हणजे अशा पद्धतीचा आहे की जे उमेदवार चार वर्षाचा म्हणजेच पदवी किंवा आठ सेमिस्टरचा यू जी कोर्स करत आहेत आणि त्यांच्या अंतिम वर्षात किंवा शेवटच्या सेमिस्टरमध्ये शिकत आहेत ते देखील U G C NET दोन हजार चोवीस परीक्षेसाठी पात्र ठरणार असून अशा उमेदवारांनाही ही परीक्षा आता देता येणार आहे. म्हणजेच असे उमेदवार ही जून दोन हजार चोवीसच्या नेट परीक्षेत देखील अर्ज करू शकणार आहेत हे लक्षात. हा पहिला बदल. दुसरा जो बदल आहे तो अशा पद्धतीचा आहे की जे उमेदवार चार वर्षाचे पदवीधर आहेत बघा, त्यांना कोणत्याही विषयात नेट परीक्षेत बसण्याचा पर्याय दिला जाणार आ जाईल. म्हणजे त्यांनी ज्या विषयात ग्रॅज्युएशन केलेले आहे त्याच विषयात नेट परीक्षेला बसण्यात त्यांच्यावर कोणतीही सक्ती असणार नाही. तथापि उमेदवाराला नेट परीक्षेच्या विषयामधून ज्या विषयात पी एच डी करावायचे आहे तो विषय निवडावा लागेल, हेही आपण त्या ठिकाणी लक्षात घ्यावं. U G C NET जून परीक्षा दोन हजार चोवीसचे अर्ज आज म्हणजेच वीस एप्रिलपासून यू जी सी नेट अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध करून दिले जात आहेत. तुम्ही U G C NET online दोन हजार चोवीस इन्फॉर्मेशन बुलेटिन वाचून U G C NET N T A N I सीवर ऑनलाईन अर्ज करू शकता. नेट फॉर्म भरण्यापूर्वी तुम्हाला नोंदणी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी होईल हेही आपण या ठिकाणी लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, यामधले जे काही दोन बदल आहेत ते बदल तर आपण लक्षात घेतले, परंतु ज्या विद्यार्थ्यांना नेट जून दोन हजार चोवीस ही परीक्षा द्यावयाची आहे अशा विद्यार्थ्यांनी दहा मे दोन हजार चोवीसपासून आपले ऑनलाईन क्लासेस सुरुवात होत आहेत. ज्या विद्यार्थ्यांना क्लासेस करायचे आहेत अशा विद्यार्थ्यांनी एक मे ते दहा मे या दरम्यान फीस पेड करून त्या ठिकाणी आपली नाव नोंदणी करून घ्यावी आणि क्लास करावेस. अधिक माहितीसाठी पंच्याण्णव शून्य तीन अठ्ठावीस एकोणीस अठ्ठावीस किंवा शहाऐंशी अडुसष्ट अडतीस दहा बावीस या नंबरवर कॉल किंवा मॅसेज करावा. तोपर्यंत मी डॉक्टर महादेव जगताप या ठिकाणी आपला निरोप घेतो आणि थांबतो. धन्यवाद.